नमस्कार, Cooking Chirps & More मी कविता आपले खूप स्वागत करत आहे. आज आपण आंबट तिखट चवीची छान चटपटी अशी हिरव्या कच्च्या tomatochi chutney बनवणार आहोत. इथे मी असे हिरवेगार असे कच्चे टोमॅटो घेतले आहेत, अर्धा किलो घेतले आहेत मी. याची चटणी खूप छान लागते, आंबट तिखट. इथे मी 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत ठेचून, 10-15 घ्यायच्या, भरपूर असेल तर छान टेस्ट लागते त्याला, चटणीला आपल्या खूप छान टेस्ट लागते. ह्या आकाराचे मी 6 कांदे घेतले आहेत. हे कांदे आता मी बारीक कापून घेणार आहे. टोमॅटोही आपण छान धुवून असे बारीक कापून घेतले आहेत. असे बारीक कट करून घ्यायचे ते, म्हणजे छान शिजले जातात. हे पहा, कांदेही मी छान बारीक कापून घेतले आहेत. 6-7 कांदे घ्यायचे मीडियम साईजचे, मोठे असेल तर तुम्ही 3च घ्या. आणि मिरच्या मी अशा लांब कापून घेतल्या आहेत, कारण लांब असतील तर ते काढायला बऱ्या पडतात कापलेल्या, मुलांना वगैरे खायला जमतं व्यवस्थित. तर मी मोहरी घेतली आहे, तेलामध्ये टाकते, ती तडतडली मोहरी की यामध्ये मी जिरे घालून घेणार आहे अर्धा चमचे. मोहरीही अर्धा चमचा घेतला आहे. मोहरी चांगली तडतडली आपली की जिरे घालायचे. जिरेही मस्त असे फुलले पाहिजेत, याचा मग एक छान असा फ्लेवर आपल्या भाजीला येतो जिरा मोहरीच्या फोडणीचा. कढीपत्ता आता घालून घेणार मी. लसूण पहिला घालते आणि कढीपत्ताही घालायचे, 10-12 पानं कढीपत्त्याची घ्यायचे. आता आपण बारीक कापून घेतलेली मिरची आहे ती लांब लांब कापलेली, सॉरी, ती घालून असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. लसूण असा गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर यामध्ये मी बारीक कापून ठेवलेला कांदा आहे तो घालून घेते.
कांदाही आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. थोडा ट्रान्सपरंट गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. ही चटणी इतकी भारी लागते, तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डोशाबरोबर सुद्धा आपण देऊ शकतो खायला. खूप छान लागते टेस्टला. नेहमी नेहमी काय भाज्या करायच्या खूप प्रश्न पडतो. अशा प्रकारे जर आपण कच्चे टोमॅटो वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या तर सर्वांना आवडतात. हे पहा, टोमॅटो आपल्या आता असे मस्त गुलाबी रंगाचे झाले आहेत, ट्रान्सपरंट पण छान झाले आहेत. आता यामध्ये मी हळद घालून घेणार आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. यामध्ये मी लाल मसाला वगैरे घालणार नाही आहे, हिरव्या मिरचीवरच बनवणार आहे. हळद घालून छान आपण असं तेलामध्ये आपण फ्राय करून घ्यायचे सर्व व्यवस्थित छान फ्राय करून घ्यायची. खूप tasty लागते ही चटणी, तुम्ही एकदा बनवून पहा. आणि प्लीज जर तुम्ही माझे चॅनल पहिल्यांदा पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक अँड शेअरही करा. आता मी इथे हे बारीक कापलेले टोमॅटो आहेत ते घालून घेते व्यवस्थित छान सर्व मिक्स करून घेणार. याला पाणी वगैरे घालायचं नाही आहे, आपल्याला वाफेवरती शिजवायचे आहेत ते. असं सर्व व्यवस्थित मिक्स करून आता यामध्ये आपण मीठ घालून घेतले. अर्धा चमचा मीठ घातला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालून घ्या. आता मी यावर झाकण लावून ठेवणार आहे. 5 मिनटं आपण झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनटानंतर चेक करायचं आहे पाणी वगैरे म्हणजे त्यात आटलं आहे का आणि आपले टोमॅटो शिजलेत का थोडेफार, असं चेक करायचे. हे पहा, असे असे ना दाबून चेक करून घ्यायचे. आपले टोमॅटो नरम होईपर्यंत आपल्याला शिजवायचे आहेत. असं मध्ये मध्ये 2-3 वेळा 2-2 किंवा 3 मिनिटांनी चेक करत राहायचं, म्हणजे आपली भाजी खाली करपणार नाही, व्यवस्थित होऊन जाईल ती.
असे पुन्हा मी दुसऱ्यांदा चेक केलं, पुन्हा थोडंसं झाकण लावून वगैरे पुन्हा ठेवणार, म्हणजे आता जे पाणी वगैरे आहे ते पण सर्व सुकून जाईल आणि भाजी छान शिजते. तुम्हाला जर गोड थोडंसं आवडत असेल भाज्यांमध्ये तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालू शकता. याने तर टेस्ट अजूनही छान लागते. आंबट, गोड, तिखट खूप मस्त लागते. तयार आहे आपली कच्च्या tomatochi chutney किंवा भाजी. तुम्ही बनवा आणि सर्वांना आपल्या परिवारामध्ये खायला द्या. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.